नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांनी न्यायिक क्षेत्रात आपलं करिअर करावं असं सांगून विद्यार्थ्यांनी कायद्याचं ज्ञान प्राप्त करावं असं आवाहन न्यायाधीश BM काळे यांनी केलं आहे. परभणी शहरातील बालविद्या मंदिर हायस्कूल या ठिकाणी कायदेविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश BM काळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य अरुण बोराडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून नानलपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, मुख्य विधिज्ञ ॲडव्होकेट DB Balsekar, प्रशालेचे पर्यवेक्षक BK Kopartkar, प्राधिकरणाचे दीपक बेटकर पावडे यांच्यासह प्रशालेचे प्राचार्य अरुण बोराडे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक गणेश कदम यांनी आपल्या मार्गदर्शनातून रॅगिंग प्रतिबंधक कायदा आणि पोक्सो कायद्याविषयी माहिती दिली. तसेच पोलीस दलामार्फत दिल्या जाणाऱ्या संरक्षण व्यवस्था आणि हेल्पलाईन सेवेबद्दलची माहिती देऊन त्यांनी विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं. यावेळी प्राचार्य अरुण बोराडे यांनी विद्यार्थ्यांनी स्वतः कायद्याचं पालन करून इतरांनाही कायदेविषयक माहिती देऊन जागृती करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास विधी साक्षरता मंडळाचे प्रमुख प्रवीण सोनवणे, सुभाष ढगे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इतिहासातील प्रेरक व्यक्तिमत्वाचं आकर्षण प्रत्येकालाच असतं. ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचा आदर्श बालकापुढे असावा आणि त्यातून त्यांनी बोध घेत सकारात्मक विचार करावा या उद्देशानं बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतिहास महाराष्ट्राचा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाच्या वर्षी या स्पर्धेकरता छत्रपती शिवाजी महाराज श्री जन्मोत्सव ते श्री शिवराज्याभिषेक हा विषय घेण्यात आला आहे. बालरंगभूमी परभणी यांच्या वतीनं 17 ऑगस्ट रोजी रविवारी सकाळी गंगा मंगल कार्यालय येथे सकाळी 10 वाजता ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन शाखेचे अध्यक्ष आबा ढोले, उपाध्यक्ष नितीन लोहट, कोषाध्यक्ष संजय पांडे, सहकार्यवाह डॉक्टर अर्चना चिक्षे, कार्याध्यक्ष उपेंद्र दुधगावकर, समन्वयक प्रमोद बल्लाळ यांनी केलं आहे.
संपूर्ण देशामध्ये राबविण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा अभियानाचा एक भाग म्हणून परभणी येथे भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली चिंतामणी मंदिर मंडळ, रोकड हनुमान मंदिर आणि परभणी ग्रामीण मंडळात भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत परभणीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून देशभक्तीचा उत्साह चौका चौकात दुमदुमला. तिरंगा हातात घेतलेल्या शेकडो देशभक्त युवकांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. ही रॅली केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाला आणि राष्ट्रप्रेमाला वाहिलेला जिवंत सलाम होता. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, डॉक्टर केदार कटिंग, सरचिटणीस भालचंद्र गोरे, शंकर आजेगावकर, भीमराव वायवळ, मंगलाताई मुदगलकर, मंडळाध्यक्ष मधुसूदन जोशी, दैवत लाटे, सूरज चोपडे, ऋतुजा जोशी, युवा मोर्चाध्यक्ष अजिंक्य गोडेस्वार, महिला मोर्चाध्यक्ष मनीषा जाधव, ओबीसी मोर्चाध्यक्ष गणेश टाक, सुमित भालेराव, रितेश जैन, उमेश शेळके, रुपाली ठाकरे, डॉक्टर मनोज पोरवाल, सुलभा धुळे, अपर्णा जोशी, प्रभावती अन्नपूर्वे, विजया कातकडे, संजय रिझवानी, कमल किशोर अग्रवाल, पप्पू गायकवाड, दीपक शिंदे, केशव खनपटे, अखिलेश मिश्रा, नरेंद्र लोंगोटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारस्थानामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मतचोरी करून भाजप सरकारने सत्तेत आले आहे, असा आरोप करत काँग्रेसच्या महानगर जिल्हा शाखेतर्फे आज बुधवारी "वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ" या स्वाक्षरी अभियानास सुरुवात करण्यात आली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजपा आणि निवडणूक आयोगाच्या या मतचोरीचा विरोधात आंदोलन सुरू केले आहे. परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे "वोट चोर वोट चोर, we support Rahul Gandhi" साक्षरता मोहीम राबविण्यात आली. यावेळी परभणी शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, परभणी शहर महापालिकेचे उपमहापौर भगवान वाघमारे, रामभाऊ घाडगे, रवी सोनकंबळे, बाळासाहेब देशमुख, सुनील देशमुख, मतीनभाई पठाण दुर्रानी, गुलमीर खान, विनोद कदम, कदीर लाला हाशमी, सुहास पंडित, सत्तार पटेल, कबीर खान, सलीम तांबोळी, ॲडव्होकेट अशोक पटेल, अंगद सोंगे, अहमद खान आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025-26साठी प्रवेशित कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी दीक्षारंभ म्हणजेच विद्यार्थी प्रेरणा कार्यक्रम दिनांक 13 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. कार्यक्रमास उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहितास नितुंडे, डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर, ज्येष्ठ नाटककार प्राध्यापक रविशंकर झिंगरे, समन्वयक डॉक्टर तुकाराम फिसफिसे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमास doctor Jayant Bobde, doctor Vijay Parsode, doctor Surendra Enorkar, doctor Prashant Saraf, doctor Pravin Jagtap, doctor Santosh Kokil आदींची उपस्थिती होती.
पालम तालुक्यातील मौजे बोरगाव अंतर्गत बेंडकी तांडा येथील विद्यार्थ्यांकरता जिल्हा परिषद अंतर्गत नवीन प्राथमिक शाळा विशेष बाब म्हणून मंजूर करावी या मागणीसाठी या तांड्यावरील संतप्त विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीवर दिनांक 13 ऑगस्ट रोजी धडक मोर्चा काढला. गावाअंतर्गत तांड्यावरून जवळच्या दुसऱ्या शाळेत जाण्यास ओढ्या नाल्यामुळे नैसर्गिक अडथळे येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत जाणं अशक्य ठरू लागलं आहे. त्या शाळेचे अंतरसुद्धा तांड्यापासून 1 किलोमीटरपेक्षा अधिक आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार 1 किलोमीटरच्या आत प्राथमिक शाळा उपलब्ध करून द्यावी असे स्पष्ट निर्देश आहेत. परंतु तांडा वस्तीवरील या विद्यार्थ्यांना शाळेअभावी मूलभूत शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी बुधवारी जिल्हा परिषद कार्यालय गाठले आणि अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांच्या घोषणामुळे जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता. आजच्या युगात रील्स आणि शॉर्ट फिल्म निर्मिती क्षेत्रात युवा वर्गाचं मोठं योगदान आहे. याच युवा वर्गाच्या कौशल्याला योग्य व्यासपीठ मिळावं यासाठी अजिंठा फिल्म सोसायटी खानदेश आणि मराठवाडा भागातील तरुण चित्रकर्मींसाठी योफिमा शिष्यवृत्ती अर्थात यंग फिल्म मेकर फेलोशिप सलग दुसऱ्या वर्षी घेऊन येत आहे. या योजनेचा शुभारंभ नांदेड येथे करण्यात आला. प्रसिद्ध अभिनेते प्राध्यापक योगेश सोमन या योफिमा योजनेचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी 10 सप्टेंबर 2025पर्यंत नाव नोंदणी करण्यात येईल. यासाठी yofima2025@gmail.comवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. योजनेच्या शुभारंभ प्रसंगी नांदेड येथील नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालय या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात अभिनव भारत शिक्षण संस्थेचे संचालक बाळासाहेब पांडे, सचिव ॲडव्होकेट वनिता जोशी, क्रिएटिव्ह कोचिंग क्लासेसचे संचालक रमाकांत जोशी, प्राचार्य डॉक्टर MY. Kulkarni, Ajanta film सोसायटीच्या विश्वस्त डॉक्टर अनुराधा पत्की, देवगिरी चित्रसाधना संयोजक रोहिणी पांडे, ईश्वर माचकवाड आदींची उपस्थिती होती. राजधानी दिल्ली येथे लाल किल्ल्यावर 15 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या 79व्या स्वातंत्र्यदिनी सोहळ्यासाठी देशभरातील 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 210 ग्रामपंचायत सरपंचांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातील कुंभारीच्या सरपंच पार्वती शेषराव हारकळ यांची विशेष पाहुणे म्हणून उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. महाराष्ट्रातील एकूण 15 सरपंचांचा समावेश असून यात 9 महिला या सरपंच आहेत. 15 ऑगस्ट रोजी हे सर्व सरपंच लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्यदिन सोहळ्यास उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.